शिरतळ हाती धरू, जिंकू किंवा मरू. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
माझा गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीना आम्हा तुझी गळगळणाऱ्या नभा, अडथळ्याच्या तुमचा जबाब देते गुन्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
Thank you. नेहमीच प्रयत्नशील राहील. मी अशीही शपथ घेते की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या.
अब मैं माननीय आयुक्त जी तथा अन्य मान्यवरों से निवेदन करूंगा।
कर उनका स्वागत करें. तालियां बजती रहनी चाहिए. मैं श्री मिलिंद मेश्राम जी से अनुरोध करता हूं कि वे आए और हमारे अतिरिक्त आयुक्त श्री चाकणकर जी का तुलसी का पौधा और महानगर पालिका का दुपट्टा देकर स्वागत करें.
आणि शूरवीर जवान, पोलीस दल, पॅरामिलिटरी यांनी प्रसंगी प्राणाची आहुती देऊन या आपल्या स्वातंत्र्याचं रक्षण केलं, अशा सर्वांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. भारत देश हा जगातला सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून ओळखला जातो. दोन हजार चोवीसमध्ये जी जनरल इलेक्शनची प्रक्रिया पार पडली, ही जगातली सर्वात मोठी अशी लोकशाही प्रक्रिया होती. एक स्थिर लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून आपल्या देशाला जगभरामध्ये ओळखलं जातं.
संविधानातील जी विविध मार्गदर्शक तत्वे आहे, जी आपल्या प्रिअँबलमध्ये नमूद केलेली आहेत, ती सर्व तत्व या गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये वृद्धिंगत झालेली आहे. याचा सगळ्या आपल्या सर्व भारतवासियांना सार्थ अभिमान असला पाहिजे. जात, धर्म, पंथ, भाषा, रूढी, परंपरा याविषयीची विविधता असून देखील आपल्या सर्वसमावेशक अशा संविधानामुळे आपण एक राष्ट्र म्हणून मजबूत झालेलो आहोत. स्वातंत्र्यानंतर भारताने विज्ञान, तंत्रज्ञान, इकॉनॉमी, स्पेस, संरक्षण अशा सर्व क्षेत्रात भरीव अशी प्रगती केलेली असून आज जगामध्ये पाचव्या क्रमांकाची आर्थिक अर्थव्यवस्था म्हणून भारत ओळखला जातो आणि आपण वेगाने फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी किंवा जगातली तिसऱ्या क्रमांकाची जागतिक अर्थव्यवस्था होण्याच्या दृष्टीने वाटचाल करत आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी निर्धारपूर्वक प्रयत्न करणे आवश्यक आहे. मागील काही वर्षापासून नागपूर शहराचा देखील सर्वांगीण विकास सुरू आहे आणि मध्य भारतातील महत्त्वाचे ग्रोथ सेंटर म्हणून आपलं शहर नावरूपास आलेलं आहे. शहराची पालक संस्था म्हणून नागपूर महानगरपालिकाचा देखील शहराच्या विविध विकासाची जी कामं चाललेली आहेत त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे.